सोनू तुझ्यावर प्रेम झालाय, लपून लपून नागू ये गो बेटाय.
भाई भाई, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. भाईची एक व्हिडिओ भेटली, व्हिडिओ टाकणार मी कडक मध्ये.
भाई.
नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला जय एकवीरा. तर आज आपल्या मित्राचा बर्थडे, आपल्या शॉपजवळ सगळीजण जमलेलीच होती. आमच्या पोरांमध्ये कोणचा बर्थडे असेल तर डायरेक्ट पोरा नाही, डायरेक्ट आखीची आखी बस निघतं बस. अजून बरेच पोरांची वाट बघली बघली बघली, सगळीजण वैतागली, सगळीजण निघली एक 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 करून. बरं, आम्ही फर्स्ट राऊंड मारा चाललो, बाकीचे सगळे पार्टनर येणार होती. तरी पण तुम्ही बघू शकता फर्स्ट राऊंडला माणसं कशी आहेत. आहा, कडकमध्ये आहा. आपला दौरा असतो कोपरवरून डायरेक्ट दिवा, दिव्यावरून डायरेक्ट दातिवली तलावच्या बाजूला कापसा खायला. बाई कापसा, चला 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 बाई. तर तसं डायरेक्ट आम्ही पोहोचलो दिवा स्टेशनला. दिवा स्टेशनला उतरले उतरले लगेच बसले रिक्षान. रिक्षान बसल्या बसल्या डायरेक्ट चलो बाई का दातिवली तलाव. पोचले पोचले आपल्या मंडळीला काय सांगायला लागत नाही भाई, घे जोर. अर्धा पाऊण तास झाला, बर्थडे बॉय काय येत नाही. बर्थडे बॉय, बर्थडे बॉय, आम्हाला वाटलं आता येरा बनवतो. बर्थडे बॉयनी फोन केला, भाई तुम्ही करा चालू खायला, तवाच तर येतच आम्ही पाचच्या. भाई स्टार्टर तर स्टार्टर कापला, कापसा तर कापसा कापला बाबा, तरी पण काय बर्थडे बॉय येत नाही. तसंच हात धुवायला उठतो तर भाई आपला लाडका कोपरचा सिंगर भेटला ना. गाणी बघा बाबा.
सोनू तुझ्यावर प्रेम झालाय, लपून लपून नागू ये गो बेटाय. बोरीला बोर पिकलाय. पिशवी कुठे?
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? घरी चडी राहत पुसतो. हात धुवून भाई बिल करून पण झाला, तरी पण काय बड्डे बॉय पोचत नाही. शेवटी वैतागून बसलो. बसल्या बसल्या नंतरला बघतो बाबा, ह्यो कुठला प्रेम. यांचं प्रेम बघून डोले में आसू आ गया.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
अरे, कहना क्या चाहते हो?
सगळा झाला तरी काय बड्डे बॉय येत नाही. बड्डे बॉयची झलक बघा आता. फायनली सगळा खाऊन झाल्याच्या एक तासानंतर भाई बड्डे बॉय आला आणि घेतला लगेच केक कट करा. सगळी वैतागलेली. Happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. भाई, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. भाईची एक व्हिडिओ भेटली, व्हिडिओ टाकणार मी कडक मध्ये.
ए भाई.
भाई.
तार 3 नंबर तार.
हा.
बड्डे होता काहीतरी तीन शब्द बोल, दोन शब्द बोल, दोन काही ना शब्द.
ए पण
बड्डे होता, दोन शब्द बोल, लाजू नको. काही जीपे करा 100-100 रुपये.
तर मंडळी, तसा तिकडनं निघलो घरी आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ब्लॉग आवडला असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय बाय, जय एकवीरा. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.